नमस्कार, माझ्या किचन या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर कैरी आता बाजारात यायला सुरुवात झालेली आहे. आपण चटणी पण केलेली आहे, ठेचा पण केलेला आहे. तर आता मस्त असा चटपटीत एकदम तिखट आणि आंबट असा आपण थालीपीठ करणार आहे, कैरीचं थालीपीठ. चला तर मग आपण सुरुवात करूया. इथे आपण एक वाटी ज्वारीचं पीठ घेतले, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बाजरीचं पीठ आणि अर्धी वाटी आपण बेसन घेतलेलं आहे. तर त्याच्यात आपण आता कैरी चिरली खिसलेली घालूया. जास्त जर आंबट नसेल तर तुम्ही एक वाटी घालू शकता आणि आंबट असले तर अर्धी वाटी घालायची. याच्यातलं थोडंसं पाणी पिळून घेतले कैरीचं. तीन कांदे बारीक चिरलेले, दोन चिमूट आपण हिंग घातले, पाच ते सहा ल हिरवी मिरची घेतली, एक चमचा जिरं आणि एक लसूण गड्डा बारीक केलेला आहे सगळं मिक्सरमधनं. चवीनुसार मीठ आणि एक चमचा ओवा आणि अर्धा चमचा हळद. तर आता आपण पाणी घालून हे चांगलं मळून घेऊया. तर आता आपण मळून घेऊया. तर आता छानपैकी एकदम आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर आता आपण दहा मिनटं असंच झाकून ठेवूया. तर आता आपण रुमाल ओला करून घेतला आहे स्वच्छ पाण्यात. थोडंसं परत पाणी याच्यावरती शिंपडायचं आणि आपण लहान मोठे तुम्हाला जेवढे थालीपीठ करायचं आहे तेवढं तुम्ही घेऊ शकता. आपण छोटे छोटे थालीपीठ करूया आणि असं थोडं पाण्याचा हात घेऊन असं पसरवत जायचं. तर आता थालीपीठ आपलं पसरून झालेलं आहे, त्याला असे होल पाडायचे. तर आता आपण तव्यामध्ये टाकूया. तवा गरम झालं की त्याला थोडंसं आपण तेल लावलंय आणि आता आपण थालीपीठ टाकूया. त्याला वरती थोडंसं असं पाणी लावायचं आणि काढून घ्यायचा रुमाल लगेच. खूप छान होतं. चटणी, दही किंवा तुम्ही याची पण कैरीची चटणी पण करू शकता. याच्यावरती आपण थोडंसं तेल टाकूया किंवा असंही खाऊ शकता. मस्त असं चटपटीत आंबट तिखट थालीपीठ तयार होतं. तर आता आपण भाजून घेऊया. मस्त असे आपण खरपूस एकदम भाजून घेऊया दोन्ही बाजूनी. तुम्ही बघू शकता, प्रवासात नेऊ शकता तुम्ही मस्त. तर आता आपण काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण सगळे करून घेऊया थालीपीठ. छान असं आपलं चटपटीत तिखट आंबट कैरीचं थालीपीठ तयार झाले. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा की कसं थालीपीठ झाले ते. Thank you.